हेलो okay. आप

एस पी एडिशनल एस पी यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आमचे एस पी जे आहेत ते चांगले आहेत परंतु एसपी च्या काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेट च जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबादोगाई भागामध्ये जे खालच्या अधिकारी आहेत ते आखानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत त्याचा हा परिणाम आहे या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता नंतर जे आहे ते आता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः पंधरा पानाचं स्टेटमेंट दिलंय यस पी कडं मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे एस पी फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे त्याच्याकडचा का तपास काढून याच्याकडे देणे यांनी महादेव मुंडेच्या खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की केस सीआयडी कड वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला माझं मत मा आहे की सीआयडी कड केस वर्ग करण्याची गरज नाही बीचच्या यस्मिन्नी स्वतः लक्ष घालून तपास केला तर आठ दिवसामध्ये हे कुणी सापडते बीड मध्ये यावेळेस सगळ्यांच्या समोरमध्ये लढा करण्याची गरज आहे आता हा लढा तुमच्या माध्यमातून उभा राहील का पद्धतीने आता महादेव प्रकरण झाल्याचे महादेव म्हणते प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरच प्रकरण आहे आणि याच्यामध्ये आरोपी कोण आहेत काय आहे ते आम्ही नाही सांगितलं आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नावं सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे की अजूनही खालच्या दर्जेचे खालच्या मातीवरचे अधिकारी काम करतात ते आताच्या सांगण्यावरूनच काम करतात त्यांच्या बीडमध्ये शेकडो पोलिसांची मध्ये झाले पण करतात तेवढ्या प्रमाणात ते ते बदल झाल्या पोलिसांच्या झाल्या खालच्या कर्मचाऱ्यांच्या तेच आणि त्यांच्याकडे तपास ज्यांनी आकानी आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का हा तिथले आय जे आहे तेही अजून बदललेले नाही ते जागच्या जागेवर ठेवायचे पण वरून एस ने फक्त विचारायचं काय झालंय त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे हे बरोबर आहे

परंतु सब जे असलेली नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं पी ला करतात आणि म्हणून एस पी सुद्धा काही वेळा त्या ठिकाणी करते येतात असा प्रकार या ठिकाणी दिसतो पालकमंत्री प्रसन्न आहे का ज्या पद्धतीने पालकमंत्री आले त्यांनी चूक धडाक्यात आपला कारभार घेतला मग नंतर जैसे परिस्थिती आली का आता पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाही फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढा मोठा हत्याकांड संतोष देशमुख सारखं केलं आणि महादेव बुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नाव त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत आणि अजूनही त्या परळी मध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा मोठा मोठा आहे पण सांगत त्या तुम्ही आता आता जेल मध्ये आहेत का आता सध्या जेल मध्ये आहे कोण आका आहेत ते तुम्हाला माहिती माहितीच महिने झाले

दुसरेकडे काढून दिला ज्या दुसऱ्या डिवायस पी कडे दिला ते रजेवर निघून गेला त्याच्याकडून काढून परत तिसऱ्याकडे दिला ते जे ज्यांच्याकडे दिला त्यांची नियुक्तीच अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आणि आता मी म्हणत ते नाही एकेकाळी त्यांच्या बरोबर सतत चिकून असणारे बाळा बांगर नावाचे व्यक्ती आहे त्या मुलांनी जबाब दिलेला आहे त्याचं चौकशी करायच्या चौकशी करायला पाहिजे त्या जबाबावर पण आता तुमच्याकडनं काही त्या संदर्भात पुढाकार घेतला जाणार नाही घड ज्ञानेश्वरी ताई मुंडेच्या बरोबर आहे ज्ञानेश्वरी मुंडेंना आणि मुळातच महादेव मुंडेंच्या खुण्याना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे एखाद्या माणसाचा मृत्यू होऊन दोन दोन वर्षापर्यंत जर त्याच्यामध्ये कारवाई होत नसेल तर हे दुर्दैवी बाब आहे दुसरा कुठेतरी एक त्याची गरज नाही सुप्रीम कोर्टाच जजमेंट आहे नियम आहेत एखाद्या पक्षाचा खासदार कोणी ते त्याच्यानंतर जेठमालानी साहेब हा सिपल साहेब या सर्वांनी आणि मला वाटतं पी चिदंबरम साहेब वकिला एखाद्या पक्षाकडून निवडून आला किंवा नियुक्ती झाली म्हणून त्यांना वकिली करता येत नाही असं नाही सरकारी वकील म्हणून सुद्धा ते काम करतील आम्ही त्याची माहिती घेतली सरकारी वकिलाला होतो खाजगी वकिला